हॅलो फ्रेंड्स, स्वीट फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्ही कसे आहात, बरे आहात का? तर मी म्हणजे आम्ही पण सगळे एकदम मस्त आहे. तर पावसाचं वातावरण झालेले आहे. टाईम झाला आहे 2 वाजले. तर इथं बघा मस्त पावसाचं वातावरण झालेलं आहे. काल आला होता, म्हणजे काल रात्री आला होता, पूर्ण रात्रभर पडतच होता पाऊस, पण कमी झालं आहे थोडं आता. तर बरं थोडंसं थंड थंड वाटतं, नाही तर लई गरम होत होतं उन्हाळ्याचं. तर आता उन्हाळा संपलाच आहे पूर्णपणे, आता पावसाळा सुरू होऊन जाईल परत, आणि शाळा पण सुरू होऊन जाईल. पावसामध्ये तिला सोडायला जायला लई म्हणजे आणायला आणि परत उभी आहे, तिला लागली आहे भूक. इथं पडलं आहे भांड्यांचा पसारा, पूर्ण धुतलेले आहेत हे भांडे, थोडेसे असं करून इथंच ठेवून दिले. तर आम्ही बनवणार आहे आणि साठी गोड भजी बनवणार आहे. मस्त पीठ मळून घेतलं आहे मस्त भजीसाठी, गोड भजीसाठी. तर आणि केव्हाची सांगत होती भूक लागली भूक लागली, म्हटलं चला बनवून द्यावं तिच्यासाठी. नाही का खाशील का गोड भजी? हां का, हां ठीक आहे. टाकले तेल टाकून घेतले आणि आमची मॅडम इथं उभी झाली. काय कसला वास येऊ राहिला तुला तेल टाकलं तर?
तेल टाकलं तर मला गरम होत आहे.
गरम होतंय. तर इथंच थोडीशी साखर टाकली आहे आणि थोडंसं मीठ आणि खाता सोडा टाकलं आहे. तर आता पटकन बनवूया आणि जोरात भूक लागली हनीला, तर पटापट बनवूया. इकडं बघ, लवकर बनवू का?
हां हां,
हां हां, तिला झोप पण लागते. म्हटलं झोपून घे सांगितलं तर नको मम्मी भूक लागली. तर ठीक आहे बनवूया आता. तोवर तेल गरम होऊ देते मस्त आणि मग टाकूया गोड भजी.
होय, हे काय? होय, हे काय? भजी बनवून दे बाबा. होय, इथं तर गोड भाजी तर बनवून राहिली आहे.
हां, चिटकून गेले बाकीचे वाटतं.
मला वाटतंय ते चिटकून गेलंय. हा, उद्या तू इकडे बनवणार.
काय?
आज पाऊस येणार आहे ना तेव्हा.
मस्त मस्त गोड भजी बनवूया पावसाच्या वातावरणामध्ये. मस्त गरम गरम गोड भजी.
हा,
भजी तर आपण खाल्लेलीच आहे, पण गोड भजी कधी कधीच खातो आपण. तर आज म्हटलं भजी असू द्या, गोड भजीच बनवूया मस्त गरम गरम गोड भजी, टेस्टी लागते मस्त.
मला खायचं.
हा, मग तुझ्यासाठीच बनवते ना बेटा मी. हां,
पप्पासाठी ते बनव.
पप्पासाठी बी बनवूया ना. पप्पा तर आता ड्युटीला आहे ना, संध्याकाळी येऊन खाऊन घे.
हा, अय, पाऊस येऊन राहिलाय, तो इथे राहील का परत? हा, <laughs> मला खायचं एकदम मस्त लागते, मला मस्त लागते यार. <laughs> खाऊन बघू दे मला.
भूक लागली तिला, म्हटलं देऊनच टाकू ना.
<laughs>
नीट बस ना, असं बसता का बेटा? हां, कसे?
हाय.
छान आहे, मस्त कुरकुरीत आहे ना, हे ना मस्त झाले, कुरकुरीत झाले मस्त. तर मित्रांनो, आमचे गोड भजी झाले तयार. हे लास्ट आहे आणि हे एवढे झालेत. तर हे मस्त झालेत मस्त. हे बघा, हे असे जे भजी आहेत ना गोड भजी, ते एकदम भारी लागतात, टेस्टी लागतात. आणि हनीचं चाललंय इकडं.
<laughs> तिला आवडलं, मस्त खाते ती. आणि इकडचे बाकी थोडे काढायचे, झालेलेच येते. तर हे पण झाले आहेत, काढून घेते. झाली. लो बच्चे खालो.
Oh my God.
नीट बस. ओ my God, इकडं अंधार दिसतंय. तर बघा गोड भजी मस्त झाली आहे, गोल गोल आणि मस्त जाडीदार झाली बरं. हे गरमच आहे. एक मिनिट बेटा, गरम आहे, थंड होऊ दे. हां
इथं तर.
मस्त झालंय गं. गरम आहे सोना.
हे वाली.
हे तर आत्ताच काढले ते. या खायला, गोड भजी मस्त झाली. हे बघा मस्त झाली, जाडीदार झाली. यम. तुम्ही पण नक्की ट्राय करा, मस्त झाली आहे भजी, गोड भजी.